जमला होता आपण याबद्दल दोन शब्द.
माजी विद्यार्थ्यांचा स्नेह संमेलन होता, त्यानिमित्त आम्ही इथे आलो.
कसं वाटतंय आपल्याला आज या कार्यक्रमाला जमल्यानंतर?
मध्यंतरीच्या काळामध्ये शाळेचं बरंचसं हे झालं होतं, अवमूल्यन, पण आता बराचसा विकास झालेला आहे. PMC कार्यक्रमामध्ये शिक्षकांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. फक्त खंत एक आहे की फक्त शाळेत म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या कमी पडते, कारण विद्यार्थी सगळे बाहेर जातात. ज्या शाळेमध्ये आदर्श शिक्षक नाही आहे अशा शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवतात. याकरता जनजागृती करणं आवश्यक आहे.
यासाठी आपण अध्यक्ष म्हणून काय?
अध्यक्ष म्हणून आपण जे आपल्या गावातील विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांना समजून सांगू शकतो की बा आपली शाळा इथे किती चांगली शाळा आहे, या शाळेचा तुम्ही उपयोग घ्या. ही फार कमी खर्चात तुम्हाला इथे शिक्षण मिळते आणि अति जास्तच पैसे खर्च करून तुम्ही शिक्षण करतात तरी तुलना जर तुम्ही केली तर विद्यार्थी तुम्हाला इथेच श्रेष्ठ सापडतील.
कसं वाटलं आज आल्यानंतर सर्व माझे विद्यार्थी?
फार चांगलं वाटलं. मेळावा उत्तम त्यांनी आयोजित केला. आयोजकही चांगले आहेत, शिक्षक लोकही चांगले आहेत आणि शाळेचं स्वरूपही बदललेलं आहे.
तुम्ही CI न्यूजला दिलेल्या बाईटबद्दल खूप खूप आभार. विद्यालयामध्ये जमला होतो, तर याबद्दल आपण काय सांगणार आहे माजी विद्यार्थी?
आज दिनांक 24/10/2025 रोजी आमची PMC प्राथमिक शाळा जामठी येथे माजी विद्यार्थी स्नेह संमेलन मेळावा आयोजित केलेला होता. त्या निमित्ताने बरेचसे माजी विद्यार्थी आज उपस्थित होते. आज सांगताना एक खंत वाटते की आमच्या काळात आम्ही जेव्हा 82ला इथे प्रवेश घेतला होता, 82 ते 85 आम्ही या शाळेमध्ये शिकलेलो आहोत स्वतः. त्यावेळेस ही केंद्र शाळा होती. इथे गट संमेलन व्हायचं. जवळपास 200 ते 220 विद्यार्थी उपस्थित राहायचे. पटसंख्या होती या शाळेची. आज सांगताना खंत वाटते की इथे 100च्या आत उपस्थिती आहे विद्यार्थ्यांची. याचे सर्वात मोठे कारण एकच आहे की बरेचसे पालक इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं जो अट्टाहास धरलेला आहे प्रत्येकाने की आपला मुलगा इंग्रजी माध्यमांच्या शाळेत गेला पाहिजे, तिथे शिकला पाहिजे, तिथे शिकूनच मोठा होईल, या त्यांच्या सगळ्या भ्रामक कल्पना आहे. तरी मला असं वाटते आज की ही विद्यार्थी संख्या वाढायला पाहिजे, या शाळा टिकल्या पाहिजे. यावर सर्वसामान्य पालकांचे, सर्वसामान्य जनतेचे भवितव्य अवलंबून आहे. नाहीतर भविष्यात अशा शाळा जर बंद पडल्या तर शिक्षणाचं कठीण होईल काम.
पालकांना काय सल्ला देणार तुम्ही विद्यार्थी?
पालकांना एकच सल्ला देऊ इच्छितो मी की तुम्ही इतरांचं जे अनुकरण करताय दुसऱ्यांचं, ते न करता इंग्रजी शाळांच्या माध्यमात आपल्या पाल्यांना न पाठवता फक्त तुम्ही सुद्धा ज्या शाळेत शिकलेलं आहे त्या शाळेचं तुम्ही मेरिट बघितलं आहे, त्या शाळेत का नाही टाकत तुम्ही मुलांना? तुम्ही का असं स्वतःला मागे आणून घेताय? बस त्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी पुन्हा या आपल्या शाळेची कास धरावी, आपल्या पाल्यांना इथं पाठवावं, पुन्हा गेलेले जे दिवस आहे ते आपल्या शाळेला मिळवून द्यावे, एवढीच माझी इच्छा आहे.
आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला काय वाटलं?
आजच्या कार्यक्रमातून आज ही एक रोपटं लावले गेल्यासारखं आहे. भविष्यात याचा वटवृक्ष होईल. आज कमी उपस्थिती होती, थोडा वेळ कमी मिळाला. अजून पुढच्या वर्षी थोडं यात संख्येत भर पडू शकतो असं मला वाटतं.
CI न्यूजसाठी दिलेली माहितीबद्दल धन्यवाद. आज जमल्या होता या
इथे आज विद्यार्थ्यांचा माजी मेळावा आयोजित आहे, स्नेहसंमेलन. जवळपास मी 1977मध्ये पहिलीला होते आणि पहिला स्नेह माझ्या वर्गमित्र आहे आणि माझ्या मेळाव्यासाठी मी आणि आज आले उपस्थित राहिलो.
कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं, पण कमी वेळात कमी विद्यार्थी आले, वेळ कमी होता त्याच्यामुळे. पुढच्या वर्षी संख्या वाढेल अशी अपेक्षा आहे.
मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. इथे माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन होतं, त्यानिमित्त मी इथे आलो. जुन्या काळातली शाळा आणि आजच्या शाळेमध्ये खूप बदल आहे. श्री किसान PF योजनेमध्ये शाळेचा समावेश झाला, त्यानंतर आनंदाची बाब. दुसरी गोष्ट, माझी शाळा सुंदर शाळा, नंबर 2चं पारितोषिक मिळालं शाळेचं, त्याचाही अभिमान.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा अजून बदल व्हावा आणि इंग्लिश मिडियमकडे जाणारा जो पालकांचा कल आहे तो थांबावा, ही अपेक्षा.
धन्यवाद. आज आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री विनोद पाटील सरांशी चर्चा करूया. सर, आज हा कार्यक्रम आयोजित केला होता, या संदर्भात आपण काय सांगाल?
आज माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता. आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मान्य मिनल करवाल मॅडम यांच्या या संकल्पनेतून हा उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे आणि हा उपक्रम आपल्या राज्याने सुद्धा स्वीकारला आहे आणि त्या प्रकारचं तसं परिपत्रक काढून पूर्ण महाराष्ट्रामधल्या सर्व गावांमध्ये स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे.
किती विद्यार्थी जमले होते माजी विद्यार्थी?
आज या ठिकाणी गावातील विद्यार्थी, जे माजी विद्यार्थी आहेत, त्यांचा एक आम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवला आणि त्यामध्ये किमान 200 ते 250 विद्यार्थी, माजी विद्यार्थ्यांना त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं होतं. त्यापैकी बऱ्याच जण बाहेरगावी आहे, परंतु अनेकांचे फोन येऊन गेले की काही कारणास्तव आम्ही येऊ शकत नाही, परंतु आमच्याकडून जी काही तुम्हाला मदत लागेल ती आम्ही केव्हाही आम्ही तयार आहे त्या गोष्टीसाठी. आणि आज या ठिकाणी 50 ते 60 जण या ठिकाणी उपस्थित होते.
तुम्ही पाण्याची समस्या मांडलेली आहे या विद्यार्थ्यांसमोर, तर कसा प्रतिसाद लाभला तुम्हाला?
आज या ठिकाणी <clears throat> या स्नेहसंमेलनाचा जो उद्देश आहे की आज जी शाळा आहे, नेमकं काय शाळेचं भौतिक सुविधा आज काय आहे आणि त्यामध्ये काय कमी आहे आणि त्या विद्यार्थी आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्या सोडवण्यासाठी मी त्यांना आवाहन केलं की आपल्या ठिकाणी सोलर सिस्टीम आहे, परंतु बॅटरी नाही आहे, पाण्याची जी आहे कमतरता आहे, त्यांच्या संदर्भामध्ये मी आपण या ठिकाणी चर्चा केली. तर त्या ठिकाणी सर्वांच्या हे सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असं सांगितलं गेलं आणि त्यामध्ये ग्रामपंचायतीचं पण आपण सहकार्य घेऊ असं सर्वांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी 25,000 रुपयाची नगद मदत जमा झालेली आहे. तसंच गावातील जे माजी विद्यार्थी आहे अहमद चौधरी यांनी बॅटरी बॅकअपसाठी सोलर बॅटरी देण्याचं जाहीर केलेलं आहे.
धन्यवाद सर, माहिती दिल्याबद्दल.